विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह 4B यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील 9 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली पुढची 2 जी उदाहरणे आहेत ती अभ्यासणार आहोत. तर चला तर आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. तर पुढचं उदाहरण बघा 10 क्रमांकाचं. श्रीमती अरुणा ठक्कर यांनी एका कंपनीचे 100 रुपये दर्शनी किमतीचे 100 शेअर्स 1200 रुपये बाजारभावाने विकत घेतले. प्रति शेअर 0.3% दलाली व दलालीवर 18% GST दिला. तर शेअर्ससाठी एकूण गुंतवणूक किती रुपये केली? गुंतवणुकीवर दलाली किती दिली? दलालीवरील GST काढा. 100 शेअर्ससाठी एकूण किती रुपये खर्च झाले? असे 4 उपप्रश्न या माहितीवर त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत. आता पहिला प्रश्न बघा, एका शेअरचा बाजारभाव काढायचा आहे आपल्याला. तर कारण एकूण शेअर्स 100 घेतलेत, त्याच्या ते किती रुपयाचे झालेत ते काढण्यासाठी म्हणून 1200 रुपये असे 100 शेअर्स खरेदी केले. तर मग 100 शेअर्सची एकूण किंमत किती झाली? 1,20,000 रुपये. मग एकूण गुंतवणूक किती झाली? 1,20,000 रुपयाची झाली. मग आता या गुंतवणुकीवरती त्यांनी 0.3% दलाली दिलेली आहे. मग आता ते कसं काढतात? 3% म्हणजे 0.3 100नी 1,20,000 गुणिले 0.3 100 बरोबर 1200 गुणिले 0.3 म्हणजे 360 रुपये दलाली त्यांनी दिली. आता 18% त्यावर GST आहे. मग 360वरती 18% GST केला की आपल्याला मिळतो 64 रुपये 80 पैसे. मग म्हणजे किती झाला तो? 64 रुपये 80 पैसे हा दलाली GST, दलालीवरती GST भरला. मग एकूण 100 शेअर्स करण्यासाठी त्यांना किती खर्च आला? तर बाजारभाव अधिक दलाली अधिक GST ह्या सूत्रामध्ये सगळ्या किमती आपण ठेवल्या आणि 1,20,424 रुपये 80 पैसे एवढा खर्च त्यांना 100 शेअर्ससाठी आला. प्रश्न क्रमांक 11 बघा. श्रीमती अनघा दोशी यांनी 100 रुपये दर्शनी किमतीचे 660 रुपये बाजारभावाचे 22 शेअर्स घेतले, तर त्यांनी एकूण किती रुपये गुंतवणूक केली? त्या शेअर्सवरती 20% लाभांश घेतल्यावरती 650 रुपये बाजारभावाने ते विकले. प्रत्येक व्यवहारात 0.1% दलाली दिली, तर या व्यवहारात त्यांना किती टक्के नफा किंवा किती टक्के तोटा झाला ते काढा आणि उत्तर हे काय आहे, जवळच्या अपूर्णांकात लिहा असं त्यांनी टीप आपल्याला दिलेली आहे. मग आता एका शेअरचा बाजारभाव आपल्याला काढायचा आहे, तो त्यांनी दिला आहे 660 रुपये. मग यावर द्यावी लागणारी दलाली किती आहे? 0.1%. मग ती दलाली किती दिली? 0.66 पैसे. म्हणून एका शेअर्स विकत घेण्यासाठी त्यांना खर्च किती आला? बाजारभाव अधिक दलाली म्हणजे 660 अधिक 0.66 म्हणजे 660.66 रुपये असे त्यांना खर्च आला. असे त्यांनी 22 शेअर्स विकत घेतले. मग त्याची एकूण गुंतवणूक किती झाली? 14,534 रुपये 52 पैसे. 52. त्या शेअरची दर्शनी किंमत 100 रुपये आहे. म्हणून मग एका शेअरवर मिळणारा लाभांश किती झाला? सूत्र दर्शनी किंमत गुणिले 20 छेद 100 म्हणजे 20 रुपये एकूण लाभांश त्यांना 22 शेअर्सवरती, एका शेअरवरती 20 रुपये झाला. 22 शेअरवरती काढायचा म्हटल्यावर 22 गुणिले 20 केले म्हणजे 440 रुपये. मग आता हे शेअर्स जे आहेत 650 रुपये बाजारभावाने त्यांनी काय केले? विकले. मग एक शेअर विकल्यावर त्यांना किती रक्कम मिळाली? तर बाजारभाव वजा दलाली ह्या सूत्रात किमती ठेवल्यावरती 650 वजा 650 गुणिले 0.1 छेद 100 आणि हे सोडवल्यावरती आपल्याला काय मिळालं? 649 रुपये 35 पैसे. म्हणून आता 22 शेअर्स विकल्यावर रक्कम किती मिळणार आहे? तर 649.35 गुणिले 22 केल्यावर 14,285.70 रुपये. मग आता त्या श्रीमती अनघा दोशी जे आहेत त्यांना मिळालेली रक्कम काढायची म्हटल्यावरती मिळालेली एकूण रक्कम बरोबर लाभांश अधिक 2200 शेअर्स मिळून शेअर्स विकून मिळालेली रक्कम, ह्या सगळ्या किमती जर आपण यांची बेरीज केली तर 440 अधिक 14,285.70 म्हणजे 14,725.70 रुपये त्यांना मिळाले. म्हणजे त्यांनी किती गुंतवले होते? 14,534.52. मग आता त्यामध्ये ही जी मिळालेली रक्कम आहे ती कशी आहे? गुंतवणुकीपेक्षा जास्त आहे. मग त्यांना या व्यवहारात नफा झालेला आहे, हे सरळ आपल्याला दिसतंय. मग तो किती झाला? तर मग गुंतवलेली रक्कम वजा मिळालेला नफा यांची वजाबाकी केली आणि ती किती आली? 191 रुपये 18 पैसे. ही त्यांना काय झाला? नफा झाला इतका. मग यावरून आपल्याला काय करायचं आहे? शेकडा नफा काढायचा आहे. म्हणून नफा छेद गुंतवणूक गुणिले 100, त्यामध्ये ह्या सगळ्या किमती आपण ठेवल्यावरती आपल्याला 1.31% म्हणजेच 1 रुपया जवळच्या पूर्णांकात तो येतो. म्हणजेच त्यांना काय झालेला आहे? शेकडा नफा 1% त्यांना या सगळ्या व्यवहारामध्ये मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अर्थनियोजन प्रकरण चौथे याच्यावर आधारित जो संकीर्ण प्रश्नसंग्रह 4B आहे त्यातील सगळी उदाहरणे अभ्यासलेली आहेत. तर आता आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.